तिथं राहू वाटत नाही, घरी आल्यावर घरी करमत.
तिथं गेलं ना तर ते आकाचा फोटो बघितला ना तर काहीच करमत नाही. कारण कसं आहे माहिती आहे का, मी तर म्हणजे तर डॉक्टरांनी सांगितलं की बाबा हे कोमामध्ये गेले, त्याच्यामुळं यांचं काही समजा तुम्ही ठेवायचं असेल ठेवू शकता, नाही तर घरी नेऊ शकता. हां, तर नमस्कार सगळ्यांना आणि गुड मॉर्निंग आपल्या यूट्यूब फॅमिलीला. हाय कर, हाय कर बिल्या, काय आलं आपल्या माडी,
भूपाल भूपाल.
काय आलं? तर विषय असा आहे, भरपूर जण विचारत आहे की बाबा व्हिडिओ का नाही येते, व्हिडिओ आला तर बाबा दोन तीन दिवसाला व्हिडिओ का टाकतोय, पुण्याहून वापस का आलोय. कारण सगळी आपली पब्लिक खोळंबली आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, सगळ्यांना एकच विचारायचं आहे की नेमका प्रॉब्लेम काय झाला आहे. पण तसं तुम्हाला प्रॉब्लेम मी सांगितलाच होता की आपल्या मावशीचं दुखत होतं, त्याच्यामुळं आपल्याला पुण्याहून वापस यावं लागलं. आणि दुखत होतं म्हणजे असं साधारण दुखत नव्हतं, कारण ती सिरियस होती. कारण तिला आपण दवाखान्यात ॲडमिट केलं होतं. नाना काका त्यांनी ॲडमिट केलं होतं आणि आम्ही पुण्याला होतो. पण नानानं मला रात्री कॉल केला आणि म्हटले की बाबा त्या दवाखान्यात ॲडमिट केलं आहे मावशीला, लवकर घेऊन जा. त्याच्यामुळं आपण रात्रीच निघालो होतो तिथून सगळेजण आणि सकाळी इथं पोहोचलो. तर विषय असा झाला आहे की भरपूर जणांना विचारायचं की बाबा सगळेजण म्हणे मावशी बऱ्या होतील, ठीक होतील, नॉर्मल होतील. पण विषय तसा नव्हता, कारण तिचं जरा जास्तच दुखत होतं. कारण तिला आपण एक सात ते आठ महिन्याआधी आपण बायपास केलं होतं तिचं, कारण तिला नॉर्मली छोटा अटॅक आला होता. तेव्हा पण मी काय केलं, तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. आम्ही सगळ्यांनी तिच्यावर म्हणजे उपचार चालू केले. दोन तीन महिने आपण उपचार चालू ठेवले होते. पण त्याच्यानंतर दोन तीन महिन्यानंतर तिचं आपण बायपास केलं आणि बायपास केल्यानंतर तिचं एकदम व्यवस्थित असं ऑपरेशन झालं होतं बायपासचं आणि ती ओके झाली होती. पण तिच्या ज्या मेंदूला जाणारा रक्तपुरवठा आहे ना तो थोडा कमी होत होता. त्याच्यामुळं डॉक्टरांनी सांगितलंच होतं की बाबा यांना कधी पण प्रॉब्लेम येऊ शकतो, त्या हिशोबानं तुम्ही जशी काळजी घेताय तशी काळजी घ्या. कारण त्याला उपचार नव्हता, कारण त्याच्यामुळं आपण बायपास केलं तर ओके झाली होती. पण अचानक काय झालं त्या दिवशी तिला उन्हाचा त्रास म्हणा, कशाचा म्हणा, किंवा रक्तपुरवठा कमी, त्याच्यामुळं तिला थोडं घबराट होऊ लागली. पण तिला त्या दिवशी आम्ही दवाखान्यात नेलं, नानांना काकांना त्यांनी, आणि दवाखान्यात नेल्यानंतर तिला दवाखान्यात जाईपर्यंतच ती म्हणजे सिरियस झाली होती. तिचं सगळं बंद पडलं होतं, बंद पडलं होतं. आणि नंतर त्यांनी थोडं डॉक्टरांनी हे केलं तर हे केलं, थोडं नॉर्मली ती प्रतिसाद देत होती. पण त्याच्यानंतर मग हो रे की हां, तिनं काय केलं त्या दिवशी डोळे लावले आणि डोळे ओपनच केले नाही, कारण तिला म्हणजे फक्त हृदय चालू होतं, बाकी सगळं.
डोळे लावले उघडले.
तर डॉक्टरांनी सांगितलं की बाबा हे कोमामध्ये गेले, त्याच्यामुळं यांचं काही समजा तुम्ही ठेवायचं असेल ठेवू शकता, नाही तर घरी नेऊ शकता.
चोवीस तास चोवीस तास
हां हां चोवीस तास आपण ठेवू. त्यांनी काही जास्त प्रतिसाद दिला तर आपण त्याच्यावर उपचार करू. पण काय झालं की बाबा उपचार करायला गेले तर प्रतिसाद म्हणजे चोवीस तास पण ठेवून काहीच नाही दिला तिने. आणि त्याच्यानंतर मग ते म्हणे घरी घेऊन जा.
हो.
तर आपण तिला सोमवारी घरी आणलं होतं. सोमवार, मंगळवार, बुधवार आणि तीन दिवस ती घरी ठेवून आपण तिच्यावर म्हणजे तिचं सगळं हे करत होतो. कारण दवाखान्यात डॉक्टरांनी ठेवायचं सांगितलंच नव्हतं, कारण घेऊन जा म्हणे सोबत. त्याच्यामुळं काय झालं, आपण घरी ठेवलं. घरी तिची आपण बऱ्यापैकी काळजी घेतली, सगळ्या गोष्टी केल्या. पण
बाहेर पाणी पाजायचं, ज्यूस हे पाजलं नळीने.
हां, आणि प तिचा विषय असा आहे की त्या मावशीचं समजा त्यांना ते दोघंच जण आहे, काका आणि मावशी. आणि पहिल्यापासून कारण आम्ही आमचं शिक्षण माझं झालं, रविभाईचं झालं, ते ऋषिकेश मावस भाऊ, त्यांचं शिक्षण लहानपणीपासून म्हणजे रविभाई कधीपासून होता तिच्याकडे?
पाच वर्षाचा होता तेव्हापासून.
पाच वर्षापासून ना. आणि ऋषिकेश
हा, ऋषिकेश पण पहिलीपासून.
हां, म्हणजे काय झालं माहिती आहे का, रविभाईचं शिक्षण झालं बारावीपर्यंत. त्याच्यानंतर ऋषिकेश आला. ऋषिकेश पण पहिलीपासूनच तिच्याकडे होता, कारण तिचे मुलासारखेच होतो आम्ही. आणि आमच्या फॅमिलीसाठी म्हणजे आई आणि त्या पाच बहिणी, आणि ह्या चार बहिणींनी तिच्यासाठी तिच्यासाठी म्हणा किंवा सगळ्यांसाठीच बाबा, या पाच बहिणींचं कसं आहे माहिती आहे का, कोणाच्या घरात काही पण प्रॉब्लेम असेल ना तर वाद नाही काही नाही, आणि एकदम नॉर्मली समजा सगळ्यांना सोबत आणि सगळ्यांच्या सोबत असतात. तसंच मावशीचं झालंय, आम्ही तिला अक्का म्हणायचो. आमच्या सगळ्यात मोठी म्हणजे यांच्या सगळ्यात मोठी होती ना, आमच्यासाठी पण म्हणजे आईशिवाय कमी नव्हती ती. पण काय विषय झालाय की त्यांनी सगळ्यांनी आम्ही सगळ्यांनी एवढे प्रयत्न केले तिच्यासाठी की मागचे म्हणजे तीन ते चार महिने ओम भाऊसुद्धा होता, त्याची फॅमिलीसुद्धा होती त्याच्यात, की तिच्या ऑपरेशनसाठी याच्यासाठी आम्ही एवढं झटलोय, एवढं फिरलो दवाखान्यात याच्यात त्याच्यात, म्हणजे खूप आम्ही प्रयत्न केले आणि तिला चांगलं पण केलं होतं. पण आता कसं आहे माहिती आहे का, विषय काय होतो, किती म्हणजे तुम्ही किती चांगलं केलं किंवा तुमच्या म्हणजे शरीरातच थोडाफार काही जर प्रॉब्लेम असेल तो नीट न होणार असेल, डॉक्टरांनी सांगितलेलं असेल तर त्याला पर्याय नाही. पण तिच्यासाठी म्हणजे एवढी आम्ही म्हणजे सगळ्यांनीच एवढे प्रयत्न केले तर तिला आम्ही व्यवस्थित पण केलं होतं.
आम्हाला वाटतच नव्हतं अशी होईल म्हणून ती. आमची एक आई असल्यासारखीच होती ती.
हां, आणि विशेष म्हणजे काय माहिती आहे का, ती राहायची जालन्याला, आमचं जालन्याला घर नाही कोणाचंच, आमच्या जालन्याला कोणीच नाही, फक्त ती असायची. आमचं जालन्याला म्हणजे माझ्या लग्नाचं म्हणा किंवा समजा ब म्हणजे माझ्या मावस बहिणीच्या लग्नाचं किंवा माझ्या बहिणीच्या लग्नांचे, म्हणजे आमच्या सगळ्यांसाठी तिचंच घर होतं.
बहिणीच्या लग्नात.
कारण तुम्हाला खरेदी करायला जायचं तिच्याच घरी, तुम्हाला कुठून आले तुम्ही रात्री मुक्कामाची सोय नसेल तर डायरेक्ट तिच्याच तिथं. म्हणजे आमचं असं होतं की आमचं एक घर असल्यासारखंच होतं, कारण काका पण आणि मावशी पण अक्का पण एवढे जीव लावायचे आम आम्हाला की विशेष नाही आहे. कारण आमचं म्हणजे हक्काचं घर होतं. कारण कोणी पण गेलं, कधी पण गेलं, किती वाजेला गेलं तरी तिथला दरवाजा आमच्यासाठी बंद नसायचा. कारण स्वभावच तसा होता त्यांचा. आम्ही सगळेजण एकदम जीव लावायचो आणि आमच्यासाठी पण ती म्हणजे एकदम सगळं काही करायची.
आता रवी संध्याकाळच्या सहाला येत होता, सकाळी पाचला येत होता. रवी बी पुण्याहून.
हां, कधी पुण्यावर रविवारी आला तर तिथं डायरेक्ट, कारण त्यांचे शिक्षण झालेलं होतं तिथंच आणि ते म्हणजे त्यांना लळा लागलेला होता तिचा. कारण घरी येण्याऐवजी तर तिथं जास्त राहायचा. ऋषिकेश पण तसाच होता, कारण तो पण ज्यावेळेस हे जॉबसाठी बाहेर निघून गेले, सगळ्या गोष्टी झाल्या ते दोघं जण, तर मग मी असायचो तिथं. आता मी दुकान टाकलं किंवा त्याच्या आधीपासून मी जालन्यातच असायचो ना, तर माझं डेलीचं जाणं होतं अक्काकडं एनी टाईम. पण गुरुवारी साडे दहा वाजेला तिनं म्हणजे आपली साथ सोडलेली आहे. कारण त्या दिवशी आम्ही तिथंच होतो, रविबाई तिथंच होता, आम्ही सगळे तिथंच होतो, माझी ताई पण तिथंच होती. आणि नेमकेच तिला डॉक्टर बघून गेले होते घरून. पण ते म्हणे की म्हणजे मी तिच्यासोबत गप्पा आणल्या, ती कोमात होती, पण मी जोराजोरात बोललो तर नॉर्मली तिचे डोळे ओपन झाले होते. पण ते डोळे ओपन म्हणजे आपल्यासारखे नव्हते झाले. ते डॉक्टर म्हणे ते होतच असतं म्हणे, ते चांगले हे नाही आहे म्हणे, संकेत नाही आहे. त्याच्यामुळं आम्हाला वाटलं आम्ही बोललो म्हणून काही फरक पडला आहे, पण तसं काही नव्हतं म्हणे डॉक्टर. पण नॉर्मली तिला जाणवत होतं, डोळ्यातून पाणी येत होतं तिच्या. पण आम्ही बोललो, त्याच्यानंतर रात्री बोललो, सकाळी बोललो आणि साडेदहा वाजता ती आपल्यामधून हां
काकाला जीव लावू असं करू, काकाला जीव लावू असं करू.
हां म्हणजे तिच्यापाशी आम्ही एवढ्या गप्पा मारल्या ना, तिला म्हटलं तू टेन्शन नको घेऊ, आम्ही कुठंच नाही जात, आम्ही तुझ्यापाशीच आहे, काकाला पण सोडणार नाही, काकासोबत आम्ही एनी टाईम सोबत राहू काकाच्या. त्याच्यामुळं तिनं म्हणजे ऐकलं का काय काय माहिती, कारण तीन दिवस तिनं डोळे काहीच उघडलं नव्हतं, शांत होती ती एकदम, फक्त तिचं हृदय चालू होतं. पण मग गुरुवारी सकाळी साडेदहा वाजेला ती आपल्यामधून निघून गेली बघा. त्याच्यामुळं मग मी व्हिडिओचं याचं सगळं बंद केलं होतं, पण म्हटलं नको, कारण मी तिथंच होतो. आणि आमच्या म्हणजे सगळ्या मावशांनी, पुन्हा काकाचे जे पुतणे होते ते पुतणी होती, त्यांनी सगळ्यांनी आम्ही सगळेजण तिथं होतो. कारण ते असं अंतर कोणालाच दिलं नाही तिनं, आणि आम्हाला तर नाहीच नाही, पण कोणालाच अंतर दिलं नाही. आणि सग कारण आमच्या आमच्यापेक्षा जास्त शेजार पाजारचे आहे ना, कारण तिचं एक दहा वीस वर्ष झाले ते तिथंच राहायचे तेवढ्याच गल्लीत.
शेजारी लोक सुद्धा,
त्याच्यामुळे त्यांचे सगळे रिलेशनमध्ये म्हणजे सगळे घरातल्यासारखेच रिलेशन झाले होते. त्याच्यामुळं कधी बी रात्री दहाला बाराला एकला काम पडलं ना सगळे यायचे, कारण आम्ही गावाकडे राहायचो, त्याच्यामुळं बाकीचे सगळे यायचे त्यांच्यासाठी. एवढा भारी स्वभाव होता तिचा, नाही का रे?
हो, शेजारी बाया सगळ्या रडू लागल्या तिच्यासाठी.
हा, आणि तिचं म्हणजे स्वभावामुळं काय काय झालं माहिती आहे का, स्वभावामुळं तिचे सगळे सगळे जवळ व्हायचे तिच्या. आपली सानू सुद्धा, सानूला सुद्धा अक्काबाई, तिला जर आता पण विचारलं ना अक्काबाई कुठं, तर ती म्हणते देवाकडे गेली. एवढी लळा लागलेला होता. रोज एक अर्धा अर्धा तास ती फोनवर बोलायची सानूसोबत. आणि आता काकाला पण खूप म्हणजे असं हे झालंय की बाबा त्यांचा सा जोडीदारच गेलेला आहे, कारण दोघंच जण असायचे ते. पण आता आम्ही त्यांच्यासोबत आहे. बघल त्यांना बोलून मी की आमच्यासोबत चालायचं म्हणजे येत असेल तर मी त्यांना सोबत घेऊन जाण्याचा प्रयत्न करणार आहे. पण बघू आता ते काय म्हणताय काय नाही. तर बाकी म्हणजे प्रयत्न म्हणजे शंभर टक्के प्रयत्न केले, पण कसं आहे माहिती आहे का, शेवटी तिला पण भरपूर त्रास होता. त्या त्रासा त्रासामुळं पण, कारण डॉक्टरांनी आम्ही ज्यावेळेस बायपास केलं त्यावेळेस डॉक्टर म्हणे की आम्ही गॅरंटी देऊ शकत नाही, कारण बायपास ऑपरेशन जे आहे ते खूप मोठं ऑपरेशन आहे म्हणे, याच्यात चान्सेस फक्त दहा ते पंधरा टक्के वाचण्याचे. पण आम्ही तरी पण तेव्हा रिस्क घेतली, म्हणलं नाही आपलं प्रयत्न करायचं काम आहे, आणि जर झाली तर कायमस्वरूपी बरी होईल, नाहीतर कसं आहे माहिती आहे का, आम्ही त्यावेळेस बी रिस्क नसती घेतली ना, तर डॉक्टर म्हणे रिस्क नाही घेतली तरी पण तर तुम्ही गॅरंटी देऊ शकत नाही म्हणे आम्ही, कारण आठ दिवस बी राहू शकते आणि एक महिना बी राहू शकते. त्याच्यामुळं म्हटलं ऑपरेशन करून बघू, कारण तिथं ऑप्शन होतं ना, ऑपरेशन केलं तर एखाद्या वेळेस बरी होणार होती, पण ते ऑपरेशनमधून एकदम ओके झाली. पण काय करणार, तिचं जे मेंदूकडे जाणारं म्हणजे सर्क्युलेशनच होत नव्हतं ब्लडचं, त्याच्यामुळं प्रॉब्लेम. आणि तिचं एकदम अचानक एकदम ओके होती ती, ताई गेलेली होती तिथं, एकदम ओके होती, पण तिला थोडी घबराट होऊ लागली, पण तिला समजलं नाही. तिला तरी सगळेजण म्हणे चल हॉस्पिटलला, चल हॉस्पिटलला, पण ती म्हणे नको, थोड्या वेळात जाऊ, अर्धा एक तासात जाऊ. ऐकलं नाही तिनं कोणाचंच. आणि एका तासानंतर गेल्यानंतर खूप उशीर झालेला होता. डॉक्टर म्हणे एक तास आधी जरी आले असते तर नॉर्मली काहीतरी आपण केलं असतं, असं नाही की बऱ्याच झाल्या असत्या, पण थोडंफार आपल्याला का काहीतरी करायला प्र म्हणजे प्रयत्न करायला तरी हे झालं असतं, नाही का रे?
हम्म. त्याच्या अगोदर गेली असती, थोडी बोलली असती डॉक्टरला, मला असं व्हायलं तसं व्हायलं. एकदम गेटवर गेली आणि बेशुद्ध पडून गेली.
हां, आणि सध्या तुम्ही म्हणत असाल आई काय करते घरी, तर आईच्या डोळ्यामुळं आई इकडं आलेली आहे आणि तिथं माझ्या सगळ्या मावश्या तिथंच आहे. आई फक्त एकटी, मी रोज तिला नेतो आणतो, कारण कसं आहे माहिती आहे का, तिथं पण रडणं हे ते आहे, त्याच्यामुळं आईला पण त्रास होतोय, त्या हिशोबानं मी आणतोय. तर आता आज डबल घेऊन चाललोय मी तिला सोबत, कारण कसं आहे माहिती आहे का, तिथं आता आठ ते दहा दिवस आई तिथंच राहणार आहे, नाही का रे?
हो.
हां, त्याच्यामुळं काही विषय नाही आहे. बाकी वैष्णवी झालं म्हणजे आम्ही सगळेजण जेवढे असतील तेवढ्यांचे रिलेशन म्हणजे एकदम म्हणजे भारी होते. पण आता काय करणार.
आज जायचं का मग तुला?
हो, आज जाते ना. तिथं राहू वाटत नाही, घरी आल्यावर घरी करमत.
तिथं गेलं ना तर ते श- अक्काचा फोटो बघितला ना तर काहीच करमत नाही. कारण कसं आहे माहिती आहे का, मी तर म्हणजे अजून बी म्हणजे मनाला वाटतच नाही की अक्का नाही आहे म्हणून. तिथं गेलं की ते फोटो पाहायला खूप त्रास होतो. त्याच्यामुळं मला पण तिथं असं म्हणजे राहू वाटत नाही. कारण ऋषिकेश आहे, रविभाई, आम्ही म्हणजे सगळेच जण आहे तिथं. पण मला वैयक्तिक तिथं तर तिथंसुद्धा करमत नाही. कारण तिथं गेलं ना सगळ्या जणांचे ते तिच्याच आठवणी हे होत्या. कारण बोलणं चालणं. आई तुझं कधी बोलणं झालं तिच्यासोबत मग?
तिथं मी आम्ही दवाखान्यातून आल्यावरच.
आईच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं, मग मी आईला तिथं नेलं होतं, तेव्हाच तिच्याशी बोलणं झालं. आणि माझं पण ज्या दिवशी सामान शिफ्टिंग होतं,
तेवढं त्या दिवशी शनिवारीच बोलणं झालं की रोहिणी यायला लागली अक्का, तर ती म्हणे कुकर गिकर लावू का, रोहिणी इकडे यायला लागली का, तिनं कुकर लावलं शनिवारी.
आमची घरी एवढी सोय होणार नाही एवढी तिथं सोय व्हायची. आम्ही सगळं म्हणजे तिच्यासाठी करायचं, ते बी आमच्यासाठी भरपूर करायचे.
रोहिणी यायची लांबून तर तिनं अगोदरच विचारायचं का रोहिणी काय करू ग तुझं स्वयंपाक, कुकर लावून ठेवतो ती रोज नेहमी. रोहिणी यायची जायची कुकर लावून वरण भात पोराला करून लांबून यायची म्हणून.
कारण तिचं वय पण आता म्हणजे साठ साठ होतं, पासष्ट वर्ष होतं, पण एकदम व्यवस्थित होती.
पासष्ट.
पण तिच्या मागं अचानक काय लागलं आहे काही कळालंच नाही आम्हाला.
हा,
तरी पण प्रयत्न म्हणजे तिला ज्यावेळेस पहिला अटॅक आला ना त्यावेळेस होतो मी, त्यावेळेस तिला ॲडमिट केलं ना त्यावेळेस तर डॉक्टरनी सांगितलं.
भरपूर प्रयत्न केले.
पण चला म्हटलं आपण प्रयत्न करणं काम आहे. एवढे प्रयत्न केले ना की बस रे बस. आमचं एक एक वर्ष गेलं नाही काय, एक वर्ष एक वर्ष नाही म्हणता ना, सहा सात महिने तरी त्या आठ महिने तिच्या याच्यात गेले.
हो, आठ महिने आठ महिने
कारण तिनं तिच्यासाठी म्हणजे म्हटलं
आम्ही एक एक महिना राहिलो तिच्यापाशी.
हां. आणि यांचे बॉन्डिंग असं आहे ना या सगळ्या बहिणींचं की विचारता सोय नाही. आजकाल कोणी कोणाला विचारत नाही, नाही का रे?
हो, पण आमचा विचार आहे चांगला.
पण यांच्या यांचे पाच बहिणींचे आणि एक भाऊ आहे, या- यांचे एवढे भारी विचार आहे ना की यांनी म्हणजे एक मिनटं सुद्धा हां म्हणजे कोणाला प्रॉब्लेम आला ना तर सगळेजण एका ठिकाणी जमा होऊन सगळे म्हणजे पैशाची मदत असो काही कशाचं बी, पैशापेक्षा पण ज्यावेळेस तुम्ही स्वतः तिथं उभा असताना ते लय महत्त्वाचं असतं.
हो, सगळ्यासाठीच, भावासाठी बी बहिणीसाठी बी.
पैसे काय पैसे कोणी बी देऊन टाकल, पैशाचा काही विषय नाही आहे. पण ज्यावेळेस तुम्ही वैयक्तिक तिथं असताना आधार देण्यासाठी ते लय महत्त्वाचं असतं. आणि तिच्यासाठी तुम्हाला सांगतोय सगळेजण एक एक महिना राहिल्या, पंधरा पंधरा दिवस झाले ऑपरेशन नंतर पण म्हणजे असं कधीच तिला वाटलं नाही की मला मी जे करते आणि मला को माझं कोणीच करत नाही, असं कधीच वाटलं नाही.
हा, ते बरणीतच आहे.
त्याच्यामुळं वैष्णवी तुला कधी बोलली होती अक्का?
दवाखान्यात जायच्या वेळेस तेव्हा नंतर फोनवर.
आणि हिचा विषय असा होता की हिची डिलेवरीच्या वेळेस किंवा हिला मी कशाला हॉस्पिटलमध्ये नेलं, कशासाठी बी नेलं ना, तर पहिले आमचं डायरेक्ट ठिकाण होतं अक्काच्या इथं.
आम्हाला जाताना येताना.
आ- कधी अक्कासोबत जायची, कारण डिलेवरीचं कोणतं बी असं माझ्या मित्राचं म्हणजे कोणाचं ते बी दवाखान्याचं काम असेल ना तर ती डब्बा देण्यासाठी कोणत्याच गोष्टीसाठी नाही म्हणत नव्हती. आणि वैष्णवी जरी गेली तर एक एक दिवस राहणं किंवा संध्याकाळी जाणं, सकाळी येणं, ऊन असलं की थांबणं, म्हणजे आमचं ते ठ- एक पॉईंटच होता तो. कारण तिला पण ती फोन लावल्याशिवाय आणि बोलवल्याशिवाय राहत नव्हती, कारण ती म्हणायची की बाबा इथं आले ना पहिले इकडे यायचं. त्याच्यामुळं सानवीला बी एवढा लळा लागला होता तिचा. दीदी, ए दीदी, अक्काबाई कुठे बाळा आपली? आक आक हा हा अक्काबाई कुठे कुठं गेली?
जय जय बाप्पा.
जे जे बाप्पाकडे गेली. हा
सांग ना, सांग ना पप्पाला.
आवाज दे ना तू. हा
आपण एवढं पायाचं द्यायचं ना व.
जाऊ दे ते भांग
पाय
तर आज आपण जाणार आहे घेऊन आईला, कारण आज तिथं काय लावणार आहे आज?
मस्त भांग पाडू द्यायला गण लावते.
हा गरुड पुराण लावायला.
काय गरुड पुराण लावणार आहे आता.
हा ते लावते आता पाच सहा दिवस, दहाव्या दिवसाच्या दिवशी,
किती दिवस? हां तर
आदल्या दिवशी नवव्या दिवशीपर्यंत लावते, दहा दिवसाचं लावते ना आता.
हां, कारण आता ऋषिकेश रवी दोघांनी पण सुट्ट्या घेतल्या, दोघं पण तिथं दहा दहा दिवस तर म्हणजे पूर्ण होस तर थांबणार आहे.
हा
आणि मी सुद्धा थांबणार आहे इथं, कारण त्याच्यामुळे भरपूर जणांना वाटत होतं पुण्याहून का आले एवढ्या अर्जंटमध्ये, तर असा विषय झाला होता. त्याच्यामुळे पुण्याहून मला यावं लागलं.
चमचेच नाही आणले.
आणि आईचं ते खाण्याचा याचा डोळ्याचा बी तिला त्रास होलेला, त्याच्यामुळं आपण हे केलं की बाबा चल घरी घरी के गेलं ना तिथं ती राहू लागली, तिथं सगळी सोय होती तिची, पण ते चांगलं नाही, कोणी आलं ना तर रडणं हे ते. तुला जायचं आहे वैष्णवी?
आता नाही जायचं सध्या.
हां, कारण कसं आहे आजीचं पण घरी एकट्याच असतात, त्याच्यामुळं पण आपल्याला जाता येत नाही. आणि त्या दिवशी वैष्णवीला आणायला कोणीच नव्हतं, त्याच्यामुळं ऐन टायमावर वैष्णवी आली होती तिथं, कारण आम्ही सगळे तिकडंच होतो आणि गाडी गावाकडं असल्यामुळं मी तिथं होतो, त्याच्यामुळं सगळं ते हँडल करा म्हणजे आम्ही सगळे तीन चार जण होतो, त्याच्यामुळं ते हँडल करायला तिथंच थांबावं लागलं, नाही का रे?
देऊन नाही का?
तर याच्यामुळे व्हिडिओ टाकत नव्हतो आणि भरपूर जण म्हणत होते की बाबा दादा व्हिडिओ टाक, मावशीचं बरं होईल बरं होईल. तर त्यांच्या मनापासून धन्यवाद की बाबा आमच्यासाठी बोललेत, पण आपण सगळं करून पण नाही वाचवू शकलो तिला, कारण व्हिडिओ पण मला घ्यायचा नव्हता, पण म्हटलं लोकांना सांगणं पण गरजेचं आहे, व्यक्त होणं पण गरजेचं आहे. त्याच्यामुळं मी सगळ्यांना विचारलं की बाबा बनवू का, तर ठीक आहे म्हणे बनव. तर त्या हिशोबानं मी व्हिडिओ बनवला आणि तेच सांगण्याचा प्रयत्न केला, कारण आमच्यासाठी खूप महत्त्वाची होती ती, त्याच्यामुळं आम्ही प्रयत्न बी भरपूर केले, पण चला आपण नाही वाचू शकलो, आता प्रत्येकाला ते आता करावंच लागणार आहे. त्याच्यामुळं तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि असाच सपोर्ट करत राहा. तर चला भेटतो मी तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.